राहुल खंजिरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 19 मंगळवार पेठ येथील राहुल खंजिरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शनिवार दिनांक 6 रोजी गुढीपाडव्याच्या निमित्ताने करण्यात आले. देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून हा सोहळा पार पाडण्यात आला. जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी, जनतेच्या सेवेसाठी सतत 12 महिने 24 तास कर्तव्यदक्ष काम करता यावे या हेतूने हे कार्यालय सुरू करण्यात आले. जनतेशी नेहमी संपर्क करता यावा हाही उद्देश या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या उद्घाटन प्रसंगी राहुल खंजिरे म्हणाले, मी एक जनताभिमुख जनसामान्याचा कार्यकर्ता असून जनतेच्या अडचणी समजावून घेण्यासाठीच हे जनसंपर्क कार्यालय उघडण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. मी आजपर्यंत एक सेवक म्हणून काम करतोय. आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून माझ्या हातून न्याय निवारण्याचे व विविध योजना प्रभागात आणण्यासाठी असेही उद्गार त्यांनी काढले. या उद्घाटन प्रसंगी प्रकाश मोरे, मदन कारंडे, शशांक बावचकर, स्वप्नील आवाडे, बाळासाहेब खुडे, रामदास चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण फगरे यांनी केले. या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय श्री राहुल खंजिरे यांनी my Maharashtra ला या प्रतिक्रिया दिल्या.
बरं राहुल साहेब, आपण जे जनसंपर्क कार्यालय चालू केलं त्याची इथून पुढची वाटचाल किंवा त्याची रूपरेषा काय असू शकेल?
हे साधारणतः जनसंपर्क कार्यालय चालू करायचा मानस ह्याच्यासाठी केला गेला. माझं तिथं खंजिरे मायामध्ये कार्यालय चालूच होतं, ते बंद झाल्यामुळं त्या मंगळवारपेठेमध्ये मध्यवस्तीच्या भागामध्ये माझं कार्यालय हे चालू व्हावं आणि लोकांना कन्व्हिनियन्स व्हावं, म्हणजे सोयीचं व्हावं कामासाठी किंवा याच्यासाठी. त्याचबरोबर भागातील विविध प्रश्न मांडत असताना भागातल्या दररोजच्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्या हेतूने माझ्या कार्यकर्त्यांचा मोह तिथं मंगळवारपेठमध्ये आहे आणि म्हणून ते मध्यवस्तीमध्ये ते कार्यालय चालू केलं. त्या कार्यालयाच्या माध्यमातून विविध विकास कामांचं, भागातीलच विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून होतच असतात, ती नगरसेवक म्हणून मी करणार आहे आणि ती सतत होत राहतील. परंतु अनेक घटकांचे, गोरगरीब लोकांचे अनेक प्रश्न असतात. रेशन धान्य दुकानासंदर्भातले प्रश्न असतील, त्यांना मिळणाऱ्या सोयी सवलतींचे प्रश्न असतील, त्यांच्या पेन्शन योजनांचे प्रश्न असतील किंवा अनेक अशी कामं असतात की जिथं एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या सर्वसामान्य नागरिकांना आवश्यकता असते, त्या त्यांच्या गरजेसाठी तिथं आपण पुढाकार घेऊन त्यांची अडीअडचणी आपण सोडवण्यासाठी हे लोकप्रतिनिधीचं काम असतं आणि हे त्या माझ्या संपर्क कार्यालयातून तिथं सतत चालू राहणार आहे. आणि त्याचबरोबर गावातील विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, काही युवकांचे प्रश्न असतील, हे मांडण्यासाठी नियोजनरित्या त्या ऑफिसच्या माध्यमातून हे काम चालू राहणार आहे. तिथं सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. तिथं आधी एक मुलगा तिथं कार्यरत आहे, अनेक कार्यकर्ते त्या निमित्तानं तिथं कनेक्ट राहणार आहेत आणि त्यामुळे लोकांची कामंही होण्याच्या दृष्टीने, लोकांचे प्रश्न मांडण्याच्या दृष्टीनं असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून तर मांडणारच आहे, परंतु त्याचबरोबर इतर प्रश्न देखील गावातले असतील तर त्या मांडण्याच्या दृष्टीनं मंगळवार पेठेमध्ये मध्यवस्तीमध्ये माझं कार्यालय हे मी चालू केले.
देशभक्तांचा वारसा लाभलेले राहुल खंजिरे हे माजी खासदार कैलासवासी बाबासाहेब खंजिरे यांचे नातू आहेत. त्यांनी आपला वारसा जपताना गोरगरीब जनतेची कामे करण्यास प्रथम प्राधान्य दिले असल्याचे नागरिकांकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. शांत स्वभाव व संयमी नेतृत्वामुळेच अनेक अडचणीवर त्यांनी मात केली. आपण पाहतात My Maharashtra, रोहित कांबळेसह मी बी सचिन.